सर्व लोणचे खाऊन थकून गेलात ना, गोड लोणचं, उपासाचं लोणचं, आंब्याचं लोणचं, तिखट लोणचं, आता हे लिंबाचं लोणचं खाऊन बघा, एकदम छान चवीला, तोंड लावणीला, ताटला लावायला एक नंबर. काय करायचं काय करायचं म्हणतो तर नक्की करा हे लोणचं. कशा पद्धतीने केलेलं आहे ना नक्की बघा. आणि इतकं सुंदर झालेलं आहे हे लोणचं आणि बिलकुल खराब होणार नाही. दीड दोन वर्ष तुमचं लोणचं, पण आम्ही थोडंसं प्रमाणात घालून दाखवलेलं आहे तुम्हाला, त्यामुळे कसं झालंय ते बघा. चला मग बघूया आईचा हा व्हिडिओ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात मग सर्वजण? तर बघा, पह परवाच मी एक उपवासाच्या लिंबाचं लोणच्याची रेसिपी टाकली होती. आता म्हणलं चला आपलं लिंबाचं लोणचं टाकायचं, आता जे खायला आवडतंय ते. वरी वरी आमच्याकडे जास्त लिंब राहतात आणि कोणतेही ताजा भाजीपाला येतो, ताजे वस्तू मिळतात, म्हणून आम्ही वरी वरी करत राहतो लोणचं काही. तर हे काही मोसम म्हणून म्हणत नाही, तरी आता ह्या डिसेंबर महिन्यात, जानेवारी महिन्यात खूप छान लिंब मिळतात. ही बघा पातळ कागदी लिंबू म्हणा तुम्ही याला काही म्हणू शकता, पातळ लिंब असतात हे. ही लिंब घ्यायची आणि मस्तपैकी ह्यांना धुवून कोरडं करून ठेवायचं आणि मग ह्याचं लोणचं पुडी कसं छान फोडी कापून घ्यायच्या आणि लोणचं करूया आपण. पहिले लिंब तर दाखवा म्हणले कसे असतात ते. आणि जे आपण भाजीपालेवाल्याजवळ कोथिंबीर, अद्रक, लसूण घेतो ना, त्यांना सांगून ठेवायचं की पातळ लोणच्याचं लिंबू द्या, ते वेगळं ठेवतात, आपल्यासाठी देतात. नसतं मोठ्या मार्केटमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशी लिंब खूप छान राहतात, बघू शकता. असे पातळ कातड्याची लिंब घ्यायचे आणि छोटे छोटे एकदम मस्त गावरानी. ते जाड कातड्याचे ना कडू लागतात लोणचंही केलं तर. तर असे लोणचे घ्या, लिंब घ्या तुम्ही, सॉरी अशी लिंब घ्या, मस्त लोणचं होतं एकदम छान. तर करून दाखवूया चला आपण. तर इथं बघू शकता मस्तपैकी मी लिंब असे कापून घेतलेले आहेत. सगळ्यांना माहीत आहे लिंब कसे कापायचे, फक्त एका लिंबातून आठ फोडी करायच्या. तुम्हाला मी सांगते, एका लिंबातून पहिले दोन भाग करायचे आणि मग त्या एका भागातून चार फोडी, एका भागातून चार फोडी करून त्याच्या सगळे बिया अशा प्रकारे काढून घ्यायचं. हे बघा मी केले, पण माझ्याजवळ आता तुम्हाला तर माहीत आहे ट्रायपॉड नसल्यामुळे मला काय दाखवायला आलं नाही, त्यामुळे मी असेच फोडी करून घेऊन ठेवलेले आहेत. बघा आता ह्याला आपण फक्त मीठ आणि हळद लावूया. इतकं छान लोणचं होतं की नाही. हे आपलं तिखट लोणचं एरी वेळेस जेवण्यासाठी केले करायचं आहे. तर हे अकरा लिंबाचं लोणचं आहे बघा. ताई ह्याच्यावरती की नाही मीठ हळद लावून ह्याला डब्यात भरून ठेवणार आहे. म्हटलं तर आईच्या पद्धतीचं लोणचं आहे हे. हळद टाकून घ्यायची आणि मीठ टाकायचं. आमचं हे लाल मीठ असते म्हटलं तर शिंद्या लोण म्हणल्यासारखं. आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि हे एका डब्यात भरून ठेवायचं. म्हणलं तर आपल्याला पुन्हा की नाही ह्याची पुढली प्रोसेस पुन्हा करायची आहे चार दिवसांनी. म्हटलं तर छान हे मुरतंय लोणचं, मुरलं की मग आपण ह्याचं पुढली प्रोसेस करूया. असं मीठ हळद सगळ्या फोडींना छान लावायचं आणि असा कोरडा डबा घ्या जे उन्हात वाळवलेला. आमच्याकडे असेच डबे आहेत भरपूर. काचेची बॉटल असेल तर तुम्ही घ्या, आमच्याकडे नाही म्हणून आम्ही जे पण आहे त्याच्यामध्ये साजरं करत आहोत.
बघू शकता आईने मस्त असे फोडी भरून घेतलेले आहेत. हे बघा असे इतकं छान. आणि आता ह्याला आपण झाकण लावूया आणि चार दिवसासाठी ह्याला मुरू देऊया छानपैकी. तर पुढली प्रोसेस मी तुम्हाला चार दिवसाच्या नंतर दाखवते. बघू शकता इथं आम्ही लिंबाला मीठ हळद लावून चार पाच दिवस झालेले आहेत आता. हे बघा अशा प्रकारे किती छान एकदम मस्त फोडी आपल्या मुरलेल्या आहेत. आणि इकडं आईने आता त्याच्यासाठी टाकण्यासाठी उगं थोडीशी आपले जे चहापत्तीचा चमचा असतो, पोहे खायचा चमचा असतो ना, त्याच्यानं एक दोन चमचे मोहरी घेतलेली आहे, पिवळी मोहरी, जिरा आणि मेथ्या उगं थोडेसे. आता ह्यांना भाजून घेणार. बघू शकता हे बघा पातेला छान गरम झालेला आहे. आता आपण ह्याला छान भाजून घेऊया. थोडंसं गरम करून घ्यायचं, जास्त नाही, म्हणजे थोडंसं त्या मोहरीमध्ये मॉइश्चर राहते जिऱ्यामध्ये, त्यामुळे थोडंसं गरम करून घ्यायचं उगं हाताला पोळेल इतकं. बघू शकता आईनं गॅससुद्धा बंद करून टाकलेला आहे, फक्त एक दोन मिनिट. हे बघा असं धरलं ना तर हाताला फक्त म्हणजे गरम लागत आहे इतकंच. म्हणलं तर हे असं म्हणलं ना तर कडू पण होत नाही, जास्त मेथ्या भाजताल तर कडू होईल, त्यामुळे त्याच्यामध्येच त्या भगोन जे आपलं पातेलं गरम राहते की नाही तेवढ्यापुरतंच त्याच्यामध्ये जे शेकून घेते. त्याला छान थंड होऊ देऊया पातेल्याला, मग छानपैकी वाटून घेऊया ह्याला. आई ह्या छोट्याशा आपल्या डिशमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला मस्तपैकी हे बघा अशी इतकी छान मुरलेली आहेत फोडी. भरपूर लिंब येत आहेत बाजारामध्ये, त्यामुळे प्रत्येक प्रकारचं लोणचं घालून बघा. आणि ह्या दिवसामध्ये तुम्ही घालचाल ना तर उन्हाळ्याला खायला तुम्हाला खूप छान वाटेल. आता हे बघा आपण छान मिक्सी जारमध्ये ह्याला वाटून घेऊया. बघू शकता इतकं मस्त सुवास येत आहे ना, जसं काय मेथकूट जसं आपण करतो ना त्या मेथकुटासारखं सुवास येत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की मेथकुटाची सुद्धा रेसिपी टाकणार आहे, नक्की बघा केव्हा तरी. हे बघा हे बघा असं छानपैकी आईने त्या लिंबाच्या फोडींवरती टाकून घेतलेलं आहे. थोडंसं टाकायचं, जास्त मोहरी कुणा कुणाला पचत नाही, सहन होत नाही, त्यामुळे थोडीशी मोहरी टाकलेली आहे आईनं. बघू शकता ह्याच्यामध्ये पहिल्यांदाच आईनं मीठ आणि हळद टाकून घेतलेली होती, त्यामुळे आता तुम्ही मीठ टाकू नका. जर पहिलं टाकलेलं जर पाणी झालंय तुम्ही काढलात तरच मीठ टाका. आता तुम्ही एवढंच लोणच्याची आहे टीप. थोडीशी हळद टाकलेली आहे आईनं, आणखी थोडीशी शरीराला चांगली राहते. आणि लाल मिरची पावडर, हे बघा आपली मिरची पावडर, बेडकी मिरची पावडर दोन्ही टाकून घेतलेली आहे आईनं. थोडंसं निमताला म्हटलं तर उगं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हटलं तर पहिल्यांदा मीठ टाकलेलं होतं म्हणून उगं थोडीशी चुम चिमूटभर टाकून घेतलेलं आहे आईनं. असं छान प्रकारे आईने याला टॉस करून घेतलेला आहे. सर्व फोडींना आपला मसाला लागलेला आहे. फोडणीसाठी आपण भरपूरसे लसण वाटून घेऊया छानपैकी. शकता इथं आपलं मस्त तेल तापलेलं आहे. आता जिरा, मोहरी आणि मेथ्या आणखी परत एकदा आईने या फोडणीत टाकलेल्या आहेत. एकदम झक्कास फोडणी बसलेली आहे आपली, एकदम कडक कडक फोडणी. आता हिला आपण थोडीशी थंड करूया आणि मग लिंबाच्या लोणच्यामध्ये ओतूया. इथं बघू शकता आईने काय केलेलं आहे, इकडं पाण्या ताटामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नेऊन ही फोडणीचं आपलं पातेलं ठेवलेलं आहे. म्हणलं तर थोडं तेल थंड झाल्यानंतरच लोणच्याला ओता, का तर थंड तेल होईना ते ओतलं तर लोणचं खराब होऊ शकतं म्हणून आईनं असं केलेलं आहे.
हे बघा किती मस्त आपल्या मेथ्या सगळं काही मस्त तळलेलं आहे. इथं थोडंसं आपण बघू शकता तुम्ही इतकंसं गूळ आईनं म्हणलेलं आहे साखरच्या बदल्यामध्ये आपण इतकंसं गूळ खिसून टाकूया त्याच्यावर, म्हणलं तर थोडीशी चव बॅलन्स होते त्याची आणि चवीला खूप छान लागते. असं खिसून त्याच्यामध्ये थोडंसं गूळही टाका म्हणलं तर खूप छान लागते. उसं गूळ आता त्याच्यामध्ये आपण लिंबाच्या फोडींमध्ये मस्तपैकी मिसळ करून घेऊया, मिसळून घेऊया, मिक्स करून घेऊया. आम्ही आमची भाषा वेगळी आमच्या भागामधली, त्यामुळे थोडं समजून घेत जावा.
आणि.
माहिती आहे तुम्ही आपले आहात, तुमचं खूप सारं प्रेम आणि सपोर्टमुळेच आज आम्ही इथवर आलेले आहोत. त्यामुळे आतापर्यंत जसं समजून घेतलं तसं आता पुढे सुद्धा समजून घेणार मला नक्की माहीत आहे आमचे ताई आणि दादा यूट्यूबचे. आपलं तेल छानपैकी थंड झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आईनं त्या पाण्यामध्ये ठेवलं होतं म्हणून पातेलं पुसून घेत आहे, का तर त्याचं पाणी पडू नये मध्ये म्हणून. हे बघा आता हे तेल आपलं गरम झालेलं तेल एकदम मस्त त्याच्यावरती ओतून घ्यायचं. खूप छान लोणचं इतकं मस्त होईल की नाही तुमचं लोणचं, खूपच छान. मला सध्याच त्याच्या ते लोणचं बघून तोंडाला पाणी येत आहे आणि घर सगळं सुवास येत आहे एकदम मस्त. मेथ्या राई सगळ्यांचं सुवास खूप छान येत आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लोणचं नक्की करा, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करा, खा आणि मला नक्की सांगा की तुम्हालाही हे लोणचं आवडलं का आणि आवडलं असेल तर कसं लागलं तुम्हाला लोणचं खायला, केलात का, मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. सोबतीला हाई पॉईंटसुद्धा द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.